साईडला चपात्या बनव. हे काय
ते वाढ इकडे ठेव.
रवा बनवून ठेवलाय.
मसाला किती?
नाही, राहू दे इथे. याचं काढायचं फक्त, याचं काढायचं.
सारखे सुपर.
तिला तिथं उन्हाळ्याचं पाव बनवायचं.
चालू झाले ना.
हा का
माझं दिसत
हम्म?
माझं दिसत.
दिसत नाही कस काय? आता आले असं. तेजपत्ता आणि कोथिंबीर खायची. तेजपत्ता बरं असं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पाटोड्या बनवून घेतलाय, त्याचा रस्सा बनवते आता. पाटोड्या बनवून घेतलाय, तेजपत्ता घेतलाय. कॉमेंट्स आले ना? भाजी का?
मधु समर्थ उच्च कोळी ब्राह्मण भजी बनवताय का?
भजी नाही, भाजी.
भजी नाही, पाटवडी.
पाटवडी बनवते. पाटवडे बनवून झाले, त्याचा रस्सा बनवते आता. पाटवडीचा रस्सा बनवते. तेल टाकून घेतले, त्याच्यात घरचा मसाला, घरी बनवलेला मसाला आहे.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धना पावडर टाकून घेतले. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
पाटवडीचा रस्सा बनवून घेते. पाटवडी बनवले, पाटवडीचा रस्सा बनवत आहे. मसाले, घरचा मसाला, चिकन मसाला थोडासा टाकला, हळद, धना पावडर आणि हो कांदा खोबरं वाटलेलं, कांदा खोबरं वाटून घेतलेलं. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मसाल्यातच मीठ घालून घेते.
न्यू जर्नी ताई हाय.
हाय न्यू जर्नी ताई, हाय. श्री स्वामी समर्थ.
ताईंचं नाव काय?
मला पण नाही माहिती, काका घेत राहते ना.
हाय ताई, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद ताई लाईव्ह आल्याबद्दल. आज मला वाटतं पहिल्यांदाच तुम्ही लाईव्ह आले आमच्या. श्री स्वामी.
या पाटवडी खायला.
पाटवडी खायला या ताई. पाटवडी बनवते,
कसे आहेत ताई विचारतो.
मस्त आहे. हे बघा पाटवडी बनवून घेतले.
तुम्ही कसे आहेत ताई?
तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
राजेंद्र भाऊ म्हणतात what is your name?
माझे नाव अश्विनी आहे.
Ashwini Somoshi.
काय काय तिकडे ठेव. Ashwini Somoshi, माझ्या चॅनेलचे नाव Ashwini Somoshi आहे.
हो ताई. ताई खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, पाहत असतो आम्ही तुमचे व्हिडिओ.
लाईक, सबस्क्राईब सबस्क्राईब केलेलं आहे आम्ही दोन्ही आमच्या मोबाईलवरून.
राजेंद्र दादा हाय हाय करतात ते आपल्या ताई तुम्हाला.
हाय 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 राजेंद्र भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. या जेवायला.
ते गाणं गातात. खरं का मलाच माहित आहे ना,
काय
खरं ना मलाच माहित आहे ना, काय माहित आहे.
काय माहिती माहिती नाही कळत ताई. श्री स्वामी समर्थ सर्वांना. शीतलताई नमस्कार. शीतलताई या पाटोडी खायला, पाटोडी खायला या शीतलताई. दादा रस्ता बनवते.
आमच्या शीतल तयारी आहे. कुठे गेलं? काय ग? एक मिनिट शीतलताई.
होममेकर शीतलताई नमस्कार नमस्कार. वा मस्त पाटोडी. हो हो पाटोडी पाटोडी शीतलताई पाटोडी बनवत आहे, या खायला. पाटोडी म्हणतात, पाटवडी म्हणतात, थापटवडी म्हणतात.
या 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 शीतलताई खायला या.
नमस्कार जीवन न्यू जर्नी ताई म्हणतात ते हाय. खूप छान, सर्वांना धन्यवाद. शुभ सायंकाळ. चॅनलला नवीन असाल तर वा मस्त पाटोडी.
लाईक करा, शेअर करा चॅनल.
धन्यवाद शीतलताई. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो.
कोथिंबीर चिरून घेतलेली टाकली.
मस्त पाटोडी म्हणतात, या खायला शीतलताई.
साईडला करणे
मग जास्त पण नको.
हा, एवढं जाऊ दे ना.
अनिल दादा म्हणतात लाईक केलं.
आलेत का?
पूजा ताई नमस्कार. ताई दादा नमस्कार नमस्कार. राजू दादा पण आले. हाय हाय सर्वांना. या सर्वांनी तुमच्या ताईनी पाटवडी बनवलेली आहे. पाटवडी रस्सा खायला या सर्वांनी. राजूभाऊ हाय. अनिल भाऊ म्हणतात दाजीने संपवली का वडी? दाजींला उपवास आहे, दाजींला उपवास आहे, अजून टेस्ट पण नाही केली दाजींनी.
आहे आहे.
पहिली पहिली माझ्या युट्यूब फॅमिलीसाठी, मग तुमचे दाजी खाणार. पहिला युट्यूब युट्यूब देवी देवतांना पहिला नवा नैवेद्य दाखवतो, मग दाजी खाणार. सर्व आले, धन्यवाद सर्वांना. राजूभाऊ म्हणतात लाईक केलं, राजूभाऊ धन्यवाद.
धन्यवाद राजूभाऊ.
राजूभाऊ या जेवायला, पाटवडी रसा खायला. सीमा गीते ताई खूप भारी रेसिपी करतात. ओ धन्यवाद ताई. सीमा ताई, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा. एक पीठ सांग, पीठ नाही कुठं सांग.
जिबाला पाणी आलं राजूभाऊंच्या. राजूभाऊ या सर्वांनी पटपट जेवायला. देवी देवता आम्ही. हो हो ताई, तुम्ही आमच्यासाठी देवी देवताच आहे, देवी देवतांपेक्षा कमी पण नाही आहेत. आपले जे पाहुणे जे मे आपले मेहमान असतात ना, ते अतिथी अतिथी देवो भव आम्ही असं समजतो.
अति देव भव.
अतिथी देवो भव म्हणजे अतिथी आपल्याला देवाच्या ठिकाणी असतात. खूप छान पूजाताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आपल्या पूजाताईंचं पण चॅनल आहे, एंजल एंजल शाईल म्हणून चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी व्हिजिट करा. हो का दाजी, किती छान भाजी बनवते ताई माझी. हो हो, तुमची ताई एक्सपर्ट आहे सगळ्यामध्ये, सगळ्यामध्ये एक्सपर्ट आहे. माझं नशीब चांगलं म्हणून तुमची ताई मला भेटली, नाही का अनिल भाऊ? माझं नशीब चांगलं म्हणून तुमची ताई मला भेटली. स्वराताई पण आज आलेले आहेत आपल्या लाईव्हला. स्वरा स्वराताई धन्यवाद. स्वरा गोविंद सावंत, काय बनवलं ताई खायला? तुमच्या ताईनी पाटवडी बनवलेली आहे, ताई या खायला. आपल्या पूजाताई म्हणतात मला पाहिजे आटवली रस्सा. हो हो, पाटवडी रस्सा, पाटवडी रस्सा. लाईक केले आहे, धन्यवाद. राजूभाऊ म्हणतात दारी दाजी सॉरी, व्हिडिओ कॉल नाही उचलला. चालते चालते, काही प्रॉब्लेम नाही. या सर्वांनी पाटवडी रस्सा खायला. आपल्या स्वराताईंचं पण चॅनल आहे, स्वरा गोविंद सावंत म्हणून, त्यांच्या पण चॅनलला व्हिजिट करा.
करा.
स्वराताई नमस्कार. आपले अनिल भाऊ तुम्हाला नमस्कार करत आहे. पाटवडी छान आलो, पाटवडी छान. हो हो, या सर्वांनी खायला. मग काय धन्यवाद बोला मला. धन्यवाद धन्यवाद सर्वांना धन्यवाद.
माझे ओढणी.
सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना.
अंकलच्या पहिले दोन चपात्या देते.
माझा पण उपवास आहे. हो हो ताई, मला पण गुरुवार असतो, मला पण उपवास असतो.
हो ना, पूजा ताई,
तोंडाला पाणी सुटले बघून. <laughs> हो ताई, सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटलं आहे, काय करणार आता.
पूजा ताई.
नक्कीच नक्कीच जेव्हा आपण भेटू तेव्हा आपण नक्की सगळ्यांनी मिळून एकदा आपण छोटीशी आपले गेटअप करूया. त्या गेटअपची आम्ही खरंच आतुरतेने वाट पाहतोय, कधी तो दिवस येईल. सर्वांना नमस्कार करतात ते राजू भाऊ. राजू भाऊंच्या पण तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आपल्या स्वराताई सर्वांना नमस्कार. युट्यूब फॅमिली बोलतात ते नमस्कार सर्वांना. <clears throat> Anil भाऊ, पूजाताई हसतात ते. नितेश परबताई मी पण येते लवकर. हो हो तुम्ही पळत या. सुषमाताई तुम्ही पळत या. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. दे देसी स्टाईल जेवण बनवूया. हो हो पूजाताई, गेट आपल्या गेट याला देशी देसी स्टाईलचं जेवण बनवायचं खरंच. गेट टुगेदर करू दाजी. हो हो गेट टुगेदरच बोललो.
कोण?
नक्कीच नक्कीच करूया, खूप आनंद होईल आम्हाला. आलो ताई, दरवाजा उघडा दरवाजा. राजूभाऊ दरवाजा उघडाच आहे, फक्त आत यायचं आणि पाटवडी खायची. नमस्कार भाऊ ताजी, भाऊ ताई नमस्कार. आपल्या नितेश परब यांचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी व्हिजिट करा. आपल्या पूजाताई म्हणतात झुणका भाकरी एकच नंबर. पूजाताई एकच नंबर, एकच नंबर.
एकच नंबर, एकच नंबर.
झुणका भाकरी म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. झुणका भाकरी कांदा लोणचं सारखं जेवण कुठलंच नाही. मला तर नॉनव्हेजचं पण एवढं काही वाटत नाही, पण झुणका भाकरी असलं का एकच नंबर. नमस्कार पूजाताई, नमस्कार अनिल भाऊ. आपल्या सुषमाताई तुम्हाला नमस्कार करत आहे. आजचे शॉर्ट व्हिडिओ छान. राजू भाऊ धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ताई, झुणका भाकरी आपल्याकडे म्हणजे एकदम मस्त बनवतात ना.
<clears throat>
माहिती का, यांचा एक बिहारचा मित्र आमच्या लग्नाच्या म्हणजे यांच्या हळदीच्या म्हणजे आमच्याच हळदीच्या वेळेस यांच्या घरी आलेला आणि तेच जेवण होतं, त्याला एवढं आवडलेलं, तो कधी पण मुंबईला तेच मला म्हणजे कधी पण आला का तेच सांगायचा का आपका शादी का टाइम बहुत अच्छा था. म्हणजे झुम
आपल्या पूजाताई म्हणतात मला आवडती झुणका भाकर. हो हो आम्हाला पण खूप खूप आवडते. पूजाताई म्हणतात नमस्कार सुषमाताई, नमस्कार नमस्कार. आपला पाटवडी रसा झालेला आहे, पाहू शकता. पाटवडी रसा, इकडं पाटवडी आणि गरम गरम चपाती.
चपात्या.
तर या सर्वांनी आस्वाद घ्यायला. नमस्कार सुषमाताई म्हणतात ते, नमस्कार नमस्कार.
नमस्कार सुषमाताई,
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा चॅनल.
अंकलच्या चपात्या झाल्या का?
हा, योगी ती पहिली जरा.
झाली तापती नव्हतं.
देवर. नमस्कार सर्वांना मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते पुरी शुभम करू ते कुठे मानते बघितलं का?
पंधरा तारखेला येता दाजी गावाला, लंगत लंगत येतो जुन्नरला. नाही नाही राजूभाऊ, तुम्ही कुठंच नका येऊ, आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे. तुम्ही कुठंच नका येऊ, आम्ही तुम्हाला भेटायला येणार तुमच्या घरी. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघूनच पोट भरतो दादा आता आम्ही. <laughs> काय करणार ताई, या या खायला.
या या खायला या. ती आपल्या मला तर वाटतं विमाने तीन तास किती तीन का दीड तास लागतो यायला
हा, कुठं
आपल्या म्हणजे महाराष्ट्रातून इकडे यायला.
दीड दीड तास लागतो एरोप्लेन, एरोप्लेननी दीड तास लागतो.
विमाने दीड दीड तासात येऊ शकता.
अंकलच्या चपात्या घेऊन जा.
हा बाई बाबू
पाटवडी रसा खूप महागात पडन, पण दीड तासात येणं होईल, पण पाटवडी रसा खूप महागात पडेल.
दे ग पटकन.
गरम आहे,
जा अंकलच्या चपात्या देऊन ये.
गरम आहे. काढ असं पकड, असं असं पकड, हा असं पकड, असं पकड व्यवस्थित.
साईड साईडनी पकड.
आणि ते दिवशी टाकून नाही तर चटका बसलं.
ए वड्या नाही दिल्या ग. ए, ए, इकडं.
ओ अंकलने काही हे आणलं असेल, चिकन वगैरे आणलं असेल, हे काहीतरी.
जा, जा, जा.
हा हा अंडे आणली होती अंकलनी. आमचे रूम मालक आहे ना.
अं, नितेश परब ताई म्हणतात थोड्या दिवसांनी गावचे व्हिडिओ भेटतील पाहायला, आमचे नक्की पहा सगळे.
हो हो नक्की.
हो हो, आमचे पण गावचे व्हिडिओ नक्कीच आम्ही दाखवणार. खूप छान असं गाव आहे आमचं आणि गावाकडचे व्हिडिओ पाहायला खरंच खूप छान मजा येते. आपल्या पूजाताई काय म्हणतात, रक्ता पलीकडची फॅमिली तयार झाली आहे युट्यूबवर. बरोबर पूजाताई, एकच नंबर बोलले तुम्ही.
हो
रक्ता पलीकडं माणुसकीचं नातं तयार झालेलं आहे आपल्या युट्यूबवर आणि खरंच आपली युट्यूब फॅमिली खूप छान आहे.
छान आहे हो, एकच नंबर.
नक्की बघू, सुषमाताई म्हणतात नक्की बघू. मी मी जोपर्यंत म्हणजे म- मी जेव्हापासून युट्यूब बघतोय ना आपले पूजाताई, तर आपली जशी फॅमिली आहे ना, मला युट्यूबवर असली फॅमिली दिसलीच नाहीये आजपर्यंत.
आणि आता असं झालंय,
म्हणजे आपण जसं असं एकत्र सगळे मिळून मिसळून राहतो, अशी फॅमिली मला युट्यूबवर दिसलीच नाही.
आणि आता काय होतं,
युट्यूबचं आजकाल असं झालेलं आहे, जो तो फक्त स्वतःचा स्वार्थ बघतो, बस फक्त आपल्या व्हिडिओला व्ह्यू आले पाहिजे. आम्ही किती दिवसापासून युट्यूब पाहत होतो, किती मोठ्या मोठ्या क्रिएटरला आम्ही व्हिडिओ पाहत होतो, कॉमेंट्स करत होतो, पण आम्हाला कधीच त्या आमच्या कॉमेंटचा कधीच रिप्लाय आला नाही. आम्हाला खूप आशा वाटायची. काय आम्हाला खूप आशा वाटायची का आपला म्हणजे आपली आपण एवढी छान कॉमेंट्स करतो, आपल्याला रिप्लाय येईल, पण आपल्याला कधीच कुणी रिप्लाय नाही दिला. पण आज आपल्याला जर एखादी म्हणजे कॉमेंट्स आली तर आपण त्याला त्याला रिप्लाय दिल्याशिवाय शिवाय राहत नाही. हेच मोठ्या आणि छोट्या I D मध्ये फरक असतो,
मोठे छोटे नाही, एक माणुसकीचा एक भाग असतो तो.
माणुसकीचा भाग असतो, बरोबर आहे. माणुसकी जपली पाहिजे. मला पण नाही दादा. हो हो, तेच मी म्हंटल ताई, मी आम्ही ख खूप दिवसापासून युट्यूब मध्ये आहे, म्हणजे म्हणजे फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ बघणं हे पण खूप आवडीने पाहायचं, त्यांना कॉमेंट्स पण करायचं, आज नाही उद्या नाही दोन दिवसांनी येईन, पण कधीच कुणाची हे नाही आली. मग जो तो फक्त आपलं आपल्याला व्ह्यू कसे येतील आपल्या व्हिडिओला, मग त्याच्यात खोटं नाटं दाखवून भांडणं करून हे करून त्याच्या त्याच्या बाबतीत आपल्याला काही बोलायचं नाही, ज्याचा त्याचा तो भाग आहे पैसे कमवायचा. पण नाही, मग आप मी तेच सांगत होतो, विषय आपला होता का आपली जशी फॅमिली तयार झाली तशी युट्यूब मला कुठले म्हणजे कुठंच अशी फॅमिली दिसली नाही. मला पण नाही दादा. हो हो, कसे वाटले नक्की सांगा. आम्ही गावी चाललोय. कधी कधी चालले?
मुलांना त्यांच्यापासून कोण परत काय
आज आता आमचं एक ब्लॉग टाकलो आहे, नक्की बघा. नक्की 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 बघणार. कसे वाटले नक्की सांगा. हो हो, नक्कीच. आता लाईव्ह नक्की पाहतो. आणि कधी गावाला चाललाय ताई तुम्ही?
कोण आहे? परत आहे का? परत आहे.
छान आहे बरं का ताई, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आणि आता तुम्ही फिरायला चालले. अरे वा, खूप छान, हॅपी जर्नी. तुषार भाऊ म्हणता जेवायला यायचे काय? हो हो तुषार दादा या.
नक्कीच नक्कीच.
पाटवडी पाटवडी रस्सा बनवलेला आहे, या जेवायला. लाईक डन, धन्यवाद.
हे नाही का राजश्री ताई नाही का? राजश्री ताई.
एंजल पूजा ताई म्हणतात दिवस राहत नाही लाईव्ह आल्याशिवाय.
हो हो बरोबर बोलल्या. मी तेच बोलण्याचा प्रयत्न करत होते. एक दिवस पण असं कोणासंग बोलणं झालं नाही ना त्या दिवस म्हणजे असं करमत नाही असं.
करमत नाही असं वाटतं. जरी आम्ही तर आम्ही तर चेक करत असतो कोण लाईव्हला येतं आणि आपण कोणाशी गप्पा मारतो म्हणून.
म्हणजे
मी सारखं मोबाईलवरती चेक करत असतो, हा आपल्या पूजा ताई लाईव्हला आले का, शीतल ताई लाईव्हला आले का, काका लाईव्हला आले का, अजय शिल्पा लाईव्हला आले का. एक सवय होऊन गेली ना ताई, खूप छान वाटतं, पण करमत नाही.
आणि ते एक दिवसातून एकदा तरी म्हणजे हे बोलणं झालं पाहिजे असं वाटतं.
धन्यवाद बोलावल्याबद्दल. धन्यवाद. नका बोलू तुषार भाऊ, धन्यवाद. आम्हाला तुम्हाला बोललं पाहिजे. तुम्ही आमचे अतिथी आहेत, अतिथी देवो भव.
हा हाँ, क्यों है है एक्स्ट्रा टिकट एक्स्ट्रा है, आओ आओ.
अंकल तुम्हाला इकडे तिकडे फिरायला नेते,
<laughs>
हा?
मुलींचं आणि आमच्या रूम मालकाचं चाललंय.
पूजाताई म्हणतात माणसे तोडायला बघतायत आपल्या फॅमिलीला आता. हो हो ताई, हे मी पण अनुभवलं. माणसे तोडण्याचा प्रयत्न करतात हे मी पण अनुभवलं हे. हम्म, चालले काय प्रॉब्लेम नाही, चालते काय प्रॉब्लेम नाही, नाही नाही काही प्रॉब्लेम नाही. साखळी जर अ, भक्कम असेल तर कुणी पण तोडण्याचा प्रयत्न करू दे, काही हरकत नाही.
अं, राजेश आहे का नाही विचारा ना.
पण चांगले आहेत ना, विषय संपला. हो हो, तेच तेच. चला येते मी पण दहा मिनिटे लाईव्ह येते आता. हो हो, आम्ही पण लाईव्ह बंद करतोय, झालाय आमचा पण टाइम.
हो, लगेच.
चला तर मग सर्वांना धन्यवाद. पूजाताई, सुषमाताई, तुषार भाऊ सर्वांना धन्यवाद. अनिल भाऊ, राजू भाऊ सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. अश्विनी सोमोशी या कॉमेडी चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्वांना शुभ सायंकाळ, बाय.
म्हणजे गावाला.